विद्या ददाति विनयम विनयाद याति पात्रताम पात्रत्वात धनम आपनोती धनातः धर्मः तथा सुखम. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या श्लोकाचा मराठी अर्थ समजावून घेणार आहोत. विद्या ददाति विनयम, विद्या म्हणजे ज्ञान, ददाती या ठिकाणी क्रियापद आलाय, ददाती म्हणजे देत असते, प्रदान करत असते. विनयम, विनयमचा अर्थ होतो विनम्रता. विद्या ज्ञान आपल्याला विनयम ददाती, विनयता म्हणजे विनम्रता प्रदान करत असतं. विनयाद याती पात्रताम, आणि विनयात आणि विनम्रतेमुळे याती पात्रताम, आपल्यामध्ये पात्रता निर्माण होत असते. विद्या ददाति विनयम, विद्या ज्ञान आपल्याला विनम्रता देते. विनयाद याती पात्रताम, आणि विनम्रतेमुळे आपल्यामध्ये पात्रता निर्माण होते. पात्रत्वात धनम आपनोती, व पात्रत्वात पंचमी विभक्तीचा या ठिकाणी वापर केला आहे की पात्रतेमुळे धनम आपनोती, आपण धन अर्जित करू शकतो. पात्रत्वात धनम आपनोती, पात्रतेमुळेच आपण धन अर्जित करू शकतो. धनातः धर्म, आणि धनात पंचमी विभक्तीचा या ठिकाणी पुन्हा वापर केला की धनात, धनामुळे धर्म, धर्म म्हणजे शुद्ध आचरण, आणि ततः आणि त्यामुळेच सुखम, आणि त्यामुळेच आपल्याला सुख प्राप्त होत असते. विद्या ददाति विनयम, विद्या ज्ञान आपल्याला विनम्रता देते. विनयाद याती पात्रताम, विनम्रतेमुळेच पात्रता आपल्यामध्ये निर्माण होते. पात्रत्वात धनम आपनोती, पात्रतेमुळेच आपण धन अर्जित करू शकतो. धनातः धर्म, धनामुळे शुद्ध आचरण घडते. ततः सुखम, आणि त्या शुद्ध आचरणामुळेच आपल्याला सुखप्राप्ती होत असते. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांना नक्की शेअर करा आणि चॅनललाही सबस्क्राईब करा. धन्यवाद.